काहीतरी गोड खावं वाटतंय तर झटपट होणारी ही रेसिपी नक्कीच करून पहा. दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. आवडीप्रमाणे घेऊ शकता. काजू बदाम घेतलेले आहेत मी यामध्ये. आता याच तुपामध्ये तीन वाट्या किसलेलं गाजर घ्यायचं आहे. एक किलो गाजर होतं ते किसून पूर्ण तीन वाट्या झालेलं आहे. आता हे तुपामध्ये छान परतून घ्यायचं दोन ते तीन मिनिटं. अतिशय अचूक आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तुपामध्ये गाजर छान परतून झालेलं आहे. आता आपल्याला सात ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. यामुळे हे गाजर छान शिजलं जातं. सात मिनिटं झालेले आहेत. झाकण मी काढून बघितलंय तर छान मिक्स झालेलं आहे. जेवढं गाजर होतं ते पूर्ण तुपामध्ये छान मिक्स होऊन त्याचं थोडीशी क्वांटिटी कमी झालेली दिसते. झाकण ठेवल्यानंतर पाच ते सात मिनिटांनंतर गाजर बऱ्यापैकी शिजतं आणि आता आपण पाऊण वाटी फक्त दूध टाकून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं दोन ते तीन मिनिटं. छान मिक्स झाल्यानंतर परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे सेम सात ते दहा मिनिटांसाठी. दहा मिनिटांनंतर झाकण आपण खोलून बघूया. मस्त गाजर शिजलेला आहे आणि त्याचा रंग तुम्ही पाहू शकता, थोडा फिकट झालेला आहे दुधामुळे आणि क्वांटिटी सुद्धा मगाचपेक्षा थोडी कमी झालेली आहे. आता ही राईट प्रोसिजर असते, त्यामध्ये साखर घालायची. अगोदरच साखर टाकली तर प्रमाण जास्त होऊ शकतं. फक्त पाऊण वाटीच साखर घालायची आहे, यापेक्षा कमी सुद्धा चालेल, अर्धी वाटी सुद्धा चालेल किंवा पूर्ण एक वाटी सुद्धा चालेल. जास्त गोड हवं असेल तर पूर्ण एक वाटी घाला, कमी गोड हवं असेल तर अर्धी वाटी घातले तरी चालेल, पण एवढ्या प्रमाणासाठी पाऊण वाटी साखर व्यवस्थित आहे. आता साखरेला जेव्हा पाणी सुटतं तेव्हा गाजराचा कलर सुद्धा अतिशय सुंदर येत जातो. ही रेसिपी मी संध्याकाळी म्हणजे रात्री शूट केलेली आहे, त्यामुळे थोडा रंगामध्ये तुम्हाला डिफरन्स जाणवत असेल. साखर टाकल्यानंतर बऱ्यापैकी त्याला पाणी सुटतं. आता झाकण अजिबात ठेवायचं नाही आणि पाऊण वाटी मिल्क पावडर घालायची आहे आणि एक चमचा वेलची पावडर टाकून घ्यायचे आणि परत एकदा तुपाची धार सोडायची आहे. वरतून तूप टाकल्यामुळे खूप सुंदर अशी टेस्ट येते गाजरच्या हलव्याला. आणि हे जे ड्रायफ्रूट्स आपण मगाशी तुपामध्ये तळून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत.
आता हा गाजरचा हलवा पूर्णपणे शिजलेला. आता यामधलं सगळं पाणी आटेपर्यंत असंच व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटं लागतात आणि छान मस्त टेस्टी असा गाजरचा हलवा तयार होतो. अगदी कधीही तुम्ही अगदी झटपट या पद्धतीने बनवू शकता. कुकरला वगैरे लावायची काहीही गरज नाही. गाजर अगदी व्यवस्थित आणि पटकन शिजलं जातं, फक्त त्याला वाफ आणावी लागते. आणि अजून थोडा रंग छान हवा असेल तर त्यामध्ये केसरच्या एक दोन काड्या टाकल्या तरीही चालेल किंवा दुधात भिजवून केसर टाकला तरीही चालेल. आणि मस्त गरमागरम गाजरचा हलवा तयार आहे. काहींना गरम गरम गाजरचा हलवा आवडतो किंवा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही थंड गाजराचा हलवा सुद्धा खाऊ शकता, तोही अप्रतिम लागतो. नक्की या पद्धतीने ट्राय करा. अतिशय सुंदर असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा आणि हेल्दी रहा.